पाच तारखेला महाराष्ट्र केसरी मैदान पार पडते आणि या मैदानासाठी वेगाशेवट पंचमी केसरी सर्जा आणि शिरसोडीच रायफल सज्ज झालेत. मित्रांनो, हे दोन्ही टॉप नंदी कोणासोबत पाहणार? सर्जा आणि रायफल एकत्र पाहताना दिसतील का, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. मित्रांनो, अ, काल झालेल्या एक तारखे एक ऑगस्टच्या महाराष्ट्र केसरी मैदानात शिरसोडी रायफल आणि बैलगाडा क्षेत्रातील देव बकासुर पाहिले आणि सेमीला हा झाले काही कारणास्तव आणि वेगाशोट पंचमी केसरी सर्जा सर्जासोबत पाहिला हरण्या आणि या जोडीत सुद्धा मित्रांनो सेमीला हा झाली. पण हे हे दोन्ही टॉप नंदी टॉप पायऱ्यात सज्ज झालेत. सर्जा नक्की कोणासोबत पाहणार? तर मित्रांनो, सर्जा आपल्याला बुलढाणा एक्सप्रेस बाब्या बाब्यासोबत पाहताना दिसू शकतो. मित्रांनो, हे सर्वत्र चर्चा चर्चा चालू आहे. बघा मित्रांनो, तुमचं मत काय आहे? सर्जा आणि बाब्या एकत्र पाहताना दिसतील का? याआधी जेव्हा जेव्हा पाहिलं तेव्हा तेव्हा या जोडीने गुलाल केला आहे. पुन्हा एकदा गुलाल गुलाल करतील का? कमेंट करून नक्की सांगा. आता आपण पाहूया शिरसोडीचं रायफल. रायफलसोबत नक्की कोण पाहताना दिसेल? तर मित्रांनो, रायफलसोबत आपल्याला वाटेगावचा बादल पाहताना दिसणार आहे. नक्कीच या जोडीने देखील तुफान स्पीड लागेल. सर रायफल आणि वाटेगावचा बादल हे देखील चर्चा चालू आहे. मित्रांनो, तुमचं मत काय आहे? हे हा पायरा जुळून येईल का आणि जर जुळून आला तर कसं स्पीड लागेल, हे कमेंट करून नक्की सांगा. चला मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.